आज आपल्याला आपल्या तिथं आपल्याच राजाचं पुतळ्याचं अनावरण करायला परवानग्या वगैरे घ्यायला लागतात, त्याला झाकून ठेवलं जातं. तर याच्याबद्दल नक्कीच शासनानं काहीतरी निर्णय करावा ही वस्तुस्थिती आहे आणि आपण तो प्रयत्न नक्की करू. बाकी आता रवीजी, मी पुढचं काय सांगू शकत नाही, पण एवढं जर मी तुम्हाला 100% सांगतो की तुम्हाला या सगळ्या याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पुढच्या वाटचालीला 100% मिळाला आहे आणि नक्की तुम्ही पुढच्या तुमच्या वाटचालीमध्ये चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हाल ही माझी सदिच्छा, शुभेच्छा तुम्हाला आहे. काही निवडणुकीच्या वेळेला माझी मदत लागली, कुठे प्रचाराला नारळ फोडायला वगैरे यायचं असेल तर समीर दादाला परत सांगा, आम्ही आपल्या दादाच्या मार्गदर्शनाखाली येतो. आणि पण नक्कीच तुम्हाला तुमच्या वाटचालीला शुभेच्छा, कारण एवढं मोठं काम गावाला एकत्र घेऊन तुम्ही केलंय, ही काय साधी सोपी गोष्ट.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.